मावळा संघटना नाशिक जिल्ह्याच्या वतीने राजबिहारी लिंक रोड RTO समोर परिसरात शिवजन्मोत्सवाचे निमित्त साधून विविध क्षेत्रातील कर्तव्यदक्ष अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांनी करून पुष्पहार अर्पण केला. यावेळी कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या हस्ते गुलाब पुष्प, सन्मानचिन्ह आणि रोपटे देऊन करण्यात आला. राज्य शासनाने छत्रपती पुरस्काराने सन्मानित केलेल्या खेळाडूंचाही गौरव करण्यात आला. अग्निशमन दलातील कर्तव्य दक्ष जवानांनाही यावेळी गौरवण्यात आले. मावळा संघटनेने यावर्षी तंबाखूमुक्त नाशिक हे अभियान राबवण्याचे ठरवले आहे. त्यानिमित्त निर्व्यसनी चालकांचा सत्कार या कार्यक्रमात श्याम जाधव, गोपाळ मेमाने, संदीप शितोळे, मेजर रवींद्र रणदिवे, रुपाली पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
मावळा संघटना नाशिकने या वर्षापासून तंबाखूमुक्त नाशिक अभियान हे सुरुवात केलेली आहे आणि येत्या काळामध्ये नाशिकमधील तमाम नागरिकांना तंबाखू व गुटखापासून होणाऱ्या सर्व आजारांची माहिती देऊन, त्याचे दुष्परिणामांची माहिती देऊन त्यांना तंबाखू व गुटखा खाण्यापासून रोखण्याचं काम मावळा संघटनेच्या वतीने करण्यात येणार आहे.
आजपासून ह्या शिवजयंतीपासून असा एक निश्चय केला आहे की इथून पुढल्या शिवजयंतीपर्यंत नुसते नाशिकच तंबाखूमुक्त नाही तर महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करू. मावळा संघटनेच्या मार्फत, आमच्या नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या मार्फत पूर्ण महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणी आम्ही व्यसनमुक्तीवरती भर दिला आणि यापुढेही शिवजयंती आम्ही साजरा करणार आहोत. येत्या काळामध्ये मार्च महिन्यात आम्ही पुढे नोकरी महोत्सव घेणार आहोत. मागच्या वर्षी देखील नोकरी महोत्सव घेतला, त्याचप्रमाणे यावर्षी देखील आम्ही नोकरी महोत्सव घेणार आहोत.
जे व्यसनमुक्ती ड्रायव्हर तसेच सर्वांना जनजागृतीसाठी त्यांनी जो हा उपक्रम चालवला, यापुढे असा चालवा अशी मी
खरं तर कौतुक वाटतं ना मावळा टीमचं की त्यांचे हे यश असंच दिवसेंदिवस वाढो. मागच्या वर्षीपासून त्यांची सुरुवात केली, पण आजचा जर प्रोग्राम बघाल तर वर्षानुवर्ष चालत आल्यासारखं यांचं हे कार्य बघून मला खूप आनंद होतोय. धन्यवाद.
या प्रसंगी मानवता केअरकडून मोफत कॅन्सर निदान शिबिरही घेण्यात आले. या शिबिरात doctor Hemant Sable, doctor Nitin Hatte, doctor Bhalchandra Thakare यांनी रुग्णांवर उपचार केले. या प्रसंगी पूनम पाटील, गोपाळ मेमाने, प्रशांत कदम, संदीप शितोळे, सरिता जगताप, ममता शिंदे, सुनीता गांगुर्डे, सत्यजित पाटील आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल जाधव, दिंडोरी.